नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार शिळ्या पोळ्यांपासून काहीतरी आगळी वेगळी अशी रेसिपी. मसाला फोडणीची आपण आज चपाती बनवणार आहोत. त्यासाठी आपण शिळ्या पोळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण वाटून घेतलेले आहे. खूप सारी कोथिंबीर अशी आपण चिरून घेतलेली आहे. तर आता आपण सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये थोडेसे जिऱ्याची फोडणी देऊन जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपण वाटलेल्या मिरचीमध्ये थोडेसे पाणी घालून आपण त्यामध्ये टाकून देणार आहोत व अजून थोडे पाणी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे फोडणीची पोळी तयार केल्यानंतर ही पोळी चवीला देखील खूप छान लागते व सर्वजण आवडीने खातात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकतं. वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत व याला एक उकळी काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण चपातीचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. ते बघू शकता आपल्या टाकलेल्या मिश्रणाला उकळी आली आहे. तर हे आपण चपातीचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सोडून देणार आहोत. ते आपण आता सर्व चपातीचे तुकडे याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत तुकडे. तर आपण एकदा सर्व मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे फोडणीची पोळी केल्यानंतर सर्वजण आवडीने खातात. तर जवळजवळ आपली फोडणीची पोळी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी ती त्यामध्ये आपण टाकलेली चपातीचे कुटके व्यवस्थित त्या शिजले गेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तुम्ही शिळ्या पोळ्यांपासून काय बनवता हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तयार आहे आपली अशी झटपट तयार होणारी फोडणीची पोळी. तुम्ही देखील एकदा नक्कीच तयार करून बघा व कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.
तयार आहे आपली झटपट तयार होणारी अशी रेसिपी फोडणीची पोळी. तुम्ही देखील नक्कीच तयार करा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.